नमस्कार मित्रांनो, मी Milind Jadhav T V ten. परत एकदा विषय आहे आपले आत्ताचे आयुक्त जे आहेत डॉक्टर राजेंद्र भोसले साहेब. मला पटतच नाही की या माणसाचं चाललंय काय, एवढ्या निडरपणे एवढे स्ट्रॉंग डिसिजन्स घेत आहे आणि घेत राहतोय. मित्रांनो, मी Milind Jadhav T V ten म्हणून इतका खुश आहे. यासाठी, या गोष्टीसाठी लोकशाही, पारदर्शकता आणि काम होणे ह्या ह्या मुद्द्यांवर मी अगदी विक्रम कुमारजी पहिले जे आयुक्त असू द्यात किंवा ॲडिशनल कमिशनर आपले बिनोडे साहेब असू द्यात, खेमनार सर होते ॲडिशनल कमिशनर आणि आपले ढाकणे साहेब, त्यातले परत मी सांगतो एकदा खेमनार सर आणि ढाकणे साहेब हे मात्र म्हणजे अगदी चांगले पद्धती म्हणजे काम करणारे, ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये पारदर्शक काम करणारे असं ते माझं म्हणणं होतं. बिनोडे साहेब आणि आयुक्त, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आयुक्त जे होते विक्रम कुमार, त्यांचा सगळ्यात मुद्दा हा होता की ते काय करतच नव्हते, असं माझा सरळ सरळ त्यांना आरोप आहे. आणि त्याच्यामागे एक कारण सांगतो मित्रांनो. माझं मत असं आहे की विक्रम कुमार साहेब हे घाबरत होते. आणि कशाला घाबरत होते तर सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला मी मागं सुद्धा एकदा म्हणलेलं आहे की महानगरपालिकेमध्ये हे उप आयुक्त जे आहेत ना, त्यांची एक लॉबी आहे मित्रांनो, असं म्हणजे मी मानतो असं. आणि कसं माहिती का, ते एकमेकांना प्रोटेक्ट करतात, एकमेकांना संरक्षण देतात. पण हे काय माहिती का, उपायुक्त जे आहेत ना ते एक हेड ऑफ the department असतात. मग घनकचरा विभाग असू द्या, सुरक्षा रक्षकांचा विषय असू द्या, अगदी भांडार असू द्या. आणि त्याचबरोबर पुण्यामध्ये पाच झोन आहेत, पाच झोन, तर या झोनचे हेडसुद्धा तेच आहेत. आणि या सगळ्या घटकाला आत्तापर्यंत जे काय आयुक्त आलेत, मग ते कुणाल कुमार असू द्या, सौरभ राव असू द्यात किंवा अगदी आताचे शेवटचे विक्रम कुमार असू द्यात, हे घाबरत होते. त्यामुळं बऱ्याच अधिकाऱ्यांच्या न खातेनिहाय बदल्या जास्त झालेल्याच नाही आहेत. दहा दहा वर्ष ते अधिकारी त्याच ठिकाणी आहेत. पण मित्रांनो, दहा वर्ष जर एक उदाहरण म्हणून घ्या, एका ठिकाणी कुणी जरी राहिलं ना तर त्याची मोनोपोली तयार होते. आणि मोनोपोली ही चांगलीसुद्धा आहे आणि वाईटसुद्धा आहे. म्हणजे काय की एका अधिकारशाही म्हणजे ते म्हणतील ते पूर्व दिशा, आणि मग शेवटी तो माणूसच आहे, मग त्यालासुद्धा प्रेशर येऊ शकतं, त्याला सत्तेचा मोह होऊ शकतो, म्हणजे जे काय त्यांच्या अधिकाराखाली आहे. आणि पैशाचा मोह तर हा कुणालाही टाळताच आलेला नाही आहे.
यासाठी मी ह्या आयुक्तांचं म्हणजे एवढं अभिनंदन का करतोय डॉक्टर राजेंद्र भोसले साहेब, कारण का हा माणूस आहे ना सक्षमपणे म्हणजे पहिल्यांदा म्हणजे दहा बारा वर्षामध्ये झालं नाही अशा काही बदल्या झालेल्या आहेत उप आयुक्तांच्या आणि सहाय्यक आयुक्तांच्या सुद्धा. सहाय्यक आयुक्तसुद्धा हे तेवढेच म्हणजे अगदी महत्त्वाचे घटक आहेत. तर ह्यांच्या बदल्या होत नव्हत्या, त्यामुळे ते तिथंच राहत होते. त्याचबरोबर मी आणखीन म्हणजे महत्त्वाचं सांगतो की अतिक्रमण हा एक महत्त्वाचा घटक आहे जो आत्ता जे म्हणजे कुठं ना कुठंतरी त्याचा सगळ्या विभागाशी संबंध येतो आणि इतकं स्ट्रॉंग आहे, कारण का पुण्यात अतिक्रमण झाल्यामुळंच मग रोडचे प्रॉब्लेम येतील, पाण्याचे प्रॉब्लेम येतील, पूरजन्य स्थिती वगैरे वगैरे वगैरे. तर त्याचा मात्र महा म्हणजे पुण्यातल्या लोकांवर फार परिणाम होत होता. तेथेच आपले माधव जगताप साहेब जे डेप्युटी कमिशनर होते, त्यांना माझ्या मते, मला एक्झॅक्टली माहीत नाही साहेब की पण दहा वर्षाच्या पुढं ते त्याच पदावर आहेत. अतिशय सक्षम अधिकारी आहे, मी तुम्हाला सांगतो, इतका स्ट्रॉंग. अतिक्रमणला असेच लोक लागतात. पण मित्रांनो, ह्याचा अर्थ असा आहे का की दुसरे कोणी सक्षमच नाही? तर प्रथमच त्यांचंही विभाग बदलण्यात आलेले आहे. त्यांच्यावर तर मागच्या म्हणजे साधारणतः आता दोन महिन्यापूर्वी पाच ते सात विभाग त्यांच्याकडे देण्यात आले होते. दुसरा विभाग परत महत्त्वाचा आहे तो म्हणजे म्हणजे हे पुण्याच्या दृष्टीने म्हणा किंवा सुरक्षेचं म्हणा किंवा मागच्या वेळीचं जे आयरनीवर प्रश्न आला होता ते म्हणजे आकाश चिन्ह, म्हणजे हे जे साईन बोर्ड्स वगैरे आहेत तर त्याच्यामध्ये दोन तीन गोष्टी होऊ शकतात. ते धोकादायक होऊ शकतात माणसासाठी, ते शहराचं विद्रुपीकरण करताय वगैरे वगैरे. तर हे सुद्धा माधव जगताप साहेबांकडेच होतं. तर आता मी आयुक्तांची स्तुती का करतोय, तर याचं कारण असं आहे की त्यांनी उप आयुक्तांच्या सगळ्यांच्या खाते बदललेले आहेत, काही नवीन लोक आलेले आहेत, काही जुन्या लोकांना त्याच डिपार्टमेंटला ठेवलेलं आहे, पण हे झालेलं आहे. तर मग त्याचबरोबर ॲसिस्टंट कमिशनर जे आहेत ना त्यांच्यासुद्धा त्यांनी म्हणजे काही काही ठिकाणी तर नव्हतेसुद्धा, ॲसिस्टंट कमिशनर काही नव्हते, वॉर्डला नव्हते किंवा काही विभागाला नव्हते. तर हे केलेलं आहे डॉक्टर राजेंद्र भोसले यांनी. अगदी हा फार मोठा डिसिजन आहे. त्या उपायुक्त ही जी लॉबी मी जे म्हणतोय तर याला न जुमानता न घाबरता त्यांनी ह्या सगळ्या बदल्या केलेल्या आहेत. अगदी दहा दहा वर्ष काही लोक तिथं असलेले त्यांच्या बदली जर झाली असतील तर हे एक पुण्यासाठी फार चांगलं फार चांगला डिसिजन आहे असं मी मानतो. आयुक्तांचं अभिनंदन करतो मी की असे स्ट्रॉंग डिसिजन घ्यायची खूप गरज होती आणि तुम्ही घेतलात. तुमचे धन्यवाद पुणेकरांतर्फे.
तुमचे म्हणजे शतशः आभार. मी म्हणतो मी त्यांचा फॅन झालेलो आहे, फॅन झालेलो आहे. हे असे स्ट्रॉंग डिसिजन घेतले नाहीत ना तर पुण्यातली कुठलीही परिस्थिती कधीही त्यामध्ये बदल होणार नाही. म्हणजे मागं सुद्धा तुम्ही बघता की दोन साधारणतः महिन्यापासनं अतिक्रमण हटवली जातात, कुणालाही न जुमानता, कुणालाही न घाबरता. हे कधी होतं? जेव्हा त्याच्या म्हणजे अतिक्रमण करणारे जे अधिकारी असतात त्यांच्या मागे खंबीरपणे त्यांचा राजा म्हणजे त्यांचा आयुक्त हा उभा राहतो. आणि डॉक्टर राजेंद्र भोसले यांनी कुठल्याही समाजाचा किंवा काहीचा विचार न केला नाही, कुठल्याही मला वाटते प्रेशरखाली तर हा माणूस मला दिसतच नाही. मला त्यामुळे खरं त्यांना प्रश्न विचारावा लागतं की म्हणजे असं वाटतं की माणूस म्हणून तुम्हाला भीती वाटत नाही का? आणि तो मी त्यांना विचारणार सुद्धा. पण त्याचबरोबर असंच खंबीर आणि चांगले डिसिजन घेतले ना तर तुम्हाला सुद्धा कोणी हात लावायला लावायच्या अगोदर दहा वेळा विचार करणार. पण तरी मला एक शेवटची भीती अशी वाटते की मी नेहमी म्हणत असतोय की एवढे तुम्ही चांगले आहात तर तुमची बदली सहा महिन्यात होऊ नये म्हणजे झालं, अशी माझी एक इच्छा जाहीर करतो. आणि त्याचबरोबर मी तुम्हाला हे सगळं जे आयुक्तांचे आणि ॲडिशनल कमिशनरांचे जे बदली झालेत त्यांचं ते लिस्टही बघा तुम्ही आणि त्याप्रमाणे ह्या लोकांना कॉन्टॅक्ट करत जावा आता. आणि ही नुसती लोकं बदली झालेली नाहीत, तर ते आयुक्तांनी एक असा मेसेज दिलेला आहे की काम नाही केलं ना तर तुमच्या बदल्या होणार आणि तुमच्याकडनं कामं काढली जाऊ शकतील. मी मिलिंद जाधव आणि तुम्ही बघत आहात टी व्ही टेन.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.